कुमारेश्वर शिवाचार्य महाराज हवेली असे स्वामीजी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
भारतीय जनता पार्टीचा.
रामन पाटील खातेगावकर यांनी व्यासपीठावर
हा, एक मिनिट, एक मिनिट. गुंडू, अरे यार.
आणि त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक येत आहेत. शिवसेना उबाठाकडनं लढवली तर नेते एकनाथराव पवार यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. तेव्हा हे खाली आल्याच्या नंतर एक मिनिट काही महत्वाचे पक्षप्रवेश आहेत, त्यामुळं आपण व्यासपीठाच्या खाली आल्याचे सन्माननीय आत्ता आणि त्यांचे सहकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. एकनाथराव पवार, एकनाथराव पवार यांच्यानंतर संजय पाटील घोगरे, पूर्वी दिलीप भाऊ चंदकुर्ते, यानंतर हिंगोली जिल्ह्यातील अशाच काही महत्वपूर्ण पक्षप्रवेश आहेत. काही सर्वांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाच्या जवळ येऊन थांबावं. सर्वप्रथम गिरगावचे मठाधीश यांनी वसमत विधानसभा लढविली असे.
मला माहिती आहे, मी गेल्या आयुष्यात सुरुवात ज्या वेळेस मतदानाला सुरुवात झाली तेव्हापासून मी शिवसैनिक ते शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुखापासून काम केलं आणि काम करते वेळेस वारंवार पक्षानं मला शिवसेनेमध्ये आज त्यावेळेस शिवसेनेचं काम इमाने इतबारे केलं. आज मागच्या माणूस ज्यावेळेस तीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करते, कुठंतरी माणसाला वाटते आज नगरसेवक व्हावं, उद्या आमदार व्हावं. आम्ही शिवसेनेतले इच्छुक उमेदवार आम्ही दोन हजार चोवीसला आम्ही सात आठ जण शिवसेना पदाधिकारीच होतो आणि इच्छुक होतो. आणि आमच्या इकडचा संपर्क बबन थोरात यानं माननीय पक्षप्रमुख उद्धव उद्धव साहेबाला चुकीची दिशाभूल, चुकीची माहिती देऊन आम्हाला एकाही शिवसैनिकाला न्याय दिला नाही. जिथं शिवसैनिकाला न्यायच भेटत नसेल, आपण जर काम करून कामाची जर पावतीच भेटत नसेल तर तिथं राहून करायचं काय? मग इथं समविचारी आणि आम्ही महाविकास आघाडी युतीमध्ये आम्ही पहिलं पंचवीस वर्ष काम केलेलं आहे सोबत. आणि माननीय नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेब यांना पण भाजपाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही नगरसेवक होतो, माझ्याकडे दहा वर्ष सांगवीची सत्ता होती, त्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. त्यावेळेससुद्धा ते काँग्रेसचे जरी मुख्यमंत्री असेल तर मला निधी कुठेही कमी पडला नाही आणि त्यांचं नेतृत्व चांगलं वाटलं. आणि जे जुनी भाजप आहे, चैतन्य बापू देशमुख असतील आणि संजयजी कोटगे असतील मंत्री, त्याने महामंत्री, त्याने मला म्हणले की बा दत्ता तू एक चांगला कडवट शिवसैनिक आहेस, तू काम करणार आहेस. भाजप आणि शिवसेना काय आपण लोकांसाठी काम करतो, जे अडले नडले त्याच्यासाठी काम करतो. मला त्याला न्याय देता येत नव्हता.
आता काल परवा तुम्ही बघितलं असेल जिल्ह्याच्या नियुक्त्या झाल्या, वारंवार दीड वर्षापासून कुठंतरी खिचीकरण करणे आणि नेहमीच अपमान करणे. शेवटी माणूस काम कर कशासाठी करतो की मानासाठी करतो काय? असं पक्षात काम करण्याचा एकच उद्देश असते की आपण सर्वसामान्याचे प्रश्न सोडविले पाहिजे. आणि माननीय अशोक चव्हाण साहेबाचं जिल्ह्यात नेतृत्व चांगलं आणि सर्वसामान्य लोकांचे कामं सोडवण्यासाठी त्याने पाठीमागं हात नक्कीच ठेवणार आहेत. त्या विश्वासावर विश्वास ठेवून मी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
पदाचा राजीनामा दिला होता, त्यानंतर आज तुम्ही घरवापसी केली आहे.
खरं तर ज्या व्यक्तीच्यामुळं भारतीय जनता पार्टी दीड वर्षापूर्वी मला सोडावं लागली, मला असं वाटतं की त्या माणसाला भारतीय जनता पार्टीमध्ये थारा नव्हता. त्यामुळं मी खरं तर लोहा कंधार मतदारसंघामध्ये निवडणूक ही मी व्यक्तीच्या विरोधामध्ये लढलो आणि आजही मी तुम्हाला सांगतो की मला माझ्या पस्तीस वर्षाच्या पॉलिटिकल करिअरमधला दीड वर्षाचा जो मागचा कालावधी आहे तो शिवसेनेबरोबर जावा लागला. मला माझ्या पुन्हा स्वपक्षामध्ये घरामध्ये घरवापसी झाल्यामुळं मला अत्यंत आनंद झालेला आहे. यापुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी मी माझं आयुष्य निश्चितच वेचणार आहे. या मतदारसंघाच्या, या जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून, अशोक चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करणार आहे.
खरं तर आपल्याकडे म्हणजे महत्त्वाचं पद होतं, राज्य संघटक पद होतं. काय कारण आहे आपण?
खरं तर मी शिवसेना का सोडली त्याचंही मागच्या माझ्या पत्रकार परिषदेमध्ये मी ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस सांगितलं होतं, इथला संपर्क प्रमुख असेल, विनायक राऊत असेल, यांनी शिवसेना या ठिकाणची संपवण्याचं काम केलं. आणि मला असं वाटतं की ज्या पक्षाला, ज्या माणसाला जी स्वतःच्या विक्रीसाठी पक्षाचा उपयोग स्वतःच्या पोट भरण्यासाठी करतायत, अशा नेतृत्वावर माझ्यासारखा पस्तीस वर्ष संघटनेमध्ये काम करणारा काम करू शकत नाही. त्यामुळे मी खरं तर दीड महिन्यापूर्वी राजीनामा दिला. पक्षाला प्रवेश करायला मला खूप वेळ लागला, लक्षात ठेवा, अशी काही परिस्थिती नाही. मी काल राजीनामा दिला आणि उद्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये लोहा कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितच पुढच्या काळामध्ये करेल.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्वी होतो आणि आता पण आहे. मी भारतीय जनता पार्टी पक्षाचा सदस्य असल्यामुळे पूर्वी आतासुद्धा मला त्या पदावरच होतो मी. माझी काय हकालपट्टी केली नव्हती आणि मी पुनश्च एक बार नांदेड जिल्हे Maharashtra चे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे.